बोरन्हाण माझ्या शिवांशी आणि शिवण्याच्या आयुष्यातला हा दुसरा बोरन्हाण. हा आम्ही जास्त जोरात धमाक्यात नाही केला, हलका साधा सोप्पा घरच्या घरी सिंपल असा केलेला आहे. बोरन्हाण यासाठी मला Google वरून जेवढी माहिती मिळाली ती मी सगळी इथे सांगणार आहे. कारण बोरन्हाण हा आमच्याकडे जास्त काही करण्यात येत नाही, पण मला स्वतःला 10 वर्षाने मुली झाल्या आणि या खुशीत मी त्यांच्यासाठी प्रत्येक गोष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि ती त्यांनी उद्या मोठे झाल्यानंतर त्यांना स्वतःला ह्या गोष्टी आनंद वाटल्या पाहिजे की अरे हां, हे माझ्यासाठी स्पेशल आहे, म्हणजेच आम्ही आमच्या आईवडिलांसाठी दोघेही स्पेशल आहोत. यासाठी मी हे त्यांच्यासाठी होणारे प्रत्येक सणवार मी नक्कीच साजरे केले. आता ह्या पद्धतीवर म्हणजेच बोरन्हाण हे काय आहे यावर मी एक छोटासा व्हिडिओ बनवलाच होता, पण आज पुन्हा Google वरनं थोडी जास्त माहिती घेऊन तुम्हाला ही एक मी गोष्ट सांगणार आहे. संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमी आपल्या सोयीप्रमाणे आपण कोणीही कसंही आपल्या आवडीप्रमाणे धमाक्यात हलक्यात बोरन्हाण साजरा करतो. या बोरन्हाणसाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज लागत नाही. आपली लहान बाळं 1 ते 3 वयोगटात असलेली आपण या बाळांचं बोरन्हाण करतो, पण आता काही लोक 5 वर्षापर्यंतचंही करतात. यात स्पेशल असं आपल्या बाळांना काळ्या रंगाचे कपडे घालायचे, हलव्याचे दागिने ज्यामध्ये तिळाचा उपयोग केलेला असेल, तसेच लुटण्यासाठी म्हणजेच आपल्या बाळांच्या डोक्यांवरनं आपण ते मुरमुरे किंवा कुरमुरे असे हे सर्व आपण टाकतो. त्यांच्या डोक्यावरनं बोरन्हाण पद्धतीमध्ये ते आंघोळ घातल्यासारखं करतो. बताशे, बोर, करवंद, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, हरभरे असं जे जे काही आपल्याकडे साध्या सोप्या भाषेत अवेलेबल असेल ते आपण वापरायचं. काहीही कोणत्याही पद्धतीची सक्ती नसते यामध्ये. यामध्ये चॉकलेटचा पण समावेश आत्ता खूप करण्यात येतो, पण थोडा कमी असला तर लहान बाळांच्या आरोग्यासाठी चांगलं. या कार्यक्रमात शेजारी, नातेवाईक आपण त्यांना सगळ्यांना बोलून हा आपला छोटा घरच्या घरी कार्यक्रम करू शकतो. यामध्ये बाळाला बसायला छोटंसं पाट किंवा एखादं आसन करावं, रांगोळी काढावी आणि बाळाला त्यावर बसून ओवाळावं. मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हे जे आहेत ते हळूहळू त्यांच्या डोक्यावर ओतावे. मी जास्त नाही ओतले कारण की मुलांना उगाच दुखायला लागायला वगैरे नको, म्हणून फक्त मुरमुऱ्यांचं मी फक्त त्यांना बोरन्हाण घातलं.
त्या बोरन्हाणच्या मध्ये असं एक छोटी आख्यायिका मी Google वर वाचली, ती म्हणजे करी नावाचा राक्षस होता. त्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केलं गेलं. नंतर ही प्रथा आपल्याकडे सुरू झाली. त्याला आज बोरन्हाण म्हणून आपण सगळे साजरा करतो. लहान मूल कृष्णाचे स्वरूप आहे. त्याच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असं मानून लहान मुलांवर बोरन्हाण केलं जातं. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधी वातावरणात अनेक बदल होत जातात. लहान मुलांना या ऋतूचा त्रास होऊ नये, कोणतीही बाधा होऊ नये किंवा या काळात मिळणारी फळे मुलांना खाता यावी, मज्जा म्हणून त्यांना जसं जे आवडेल ते खाता यावं, यावर ही एक संधी दिली जाते. म्हणून यात बोर, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा याचा समावेश केला जातो. मी पहिल्यांदा जेव्हा केलं होतं, शिवांशी शिवण्याचा पहिला जेव्हा मी बोरन्हाण केलं होतं तेव्हा हे सगळ्या गोष्टी भरपूर वापरल्या होत्या. पण या दुसऱ्या वर्षी आता त्यांना जास्त खाता येत नाही आहे आणि त्यांना भरपूर सर्दी वगैरे झाली होती, म्हणून मी हलव्याचे दागिनेसुद्धा नाही बनवले. नाहीतर गेल्या वर्षी मी स्वतः हलव्याचे दागिने बनवले होते, मी आणि माझ्या भावाने सागरने. पण यंदा मी जास्त नाही केलं, कारण की ते दागिने हे तोडायला लागले होते, सगळे तोडून मोडून टाकत होते, म्हणून मी जास्त दागिने काहीच बनवले नाही. आणि यामध्ये नंतर खेळाच्या माध्यमातून तुम्ही मुलांना वेचून ते खायला सांगू शकता. इतर शेजारची मुलांना आणून चॉकलेट, गोळ्या, बिस्किटं, ती जी आपली भुईमुगाच्या शेंगा, बोरं आहेत, ऊसाचे तुकडे आहेत, ते ते आपण लहान मुलांना वाटू शकतो. अशा पद्धतीने हे बोरन्हाण खूप शरीरासाठी चांगलंच आहे आणि मुलांसाठीही मजेशीर आहे, म्हणून हे बोरन्हाण केलं जातं. यामध्ये मी माझ्या शिवांशी शिवण्यासाठी सगळ्यांकडून मिळालेलं प्रेम तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. लकीली माझ्या शेजारच्या 5 बायका माझी नातलग आहेत. Thank you so much Gauri, Sandhya, आरतीताई, शेफाली आणि दीपाली वहिनी. सगळ्यांचे thank you so much की तुम्ही या कार्यक्रमात आलात आणि माझ्या मुलीला खूप खूप दोन्ही मुलींना छान आशीर्वाद दिले. Thank you so much.